हातकणंगले लोकसभा जागेवर ठाकरे गटाच्या मुरलीधर जाधवांनी दावा सांगितलाय. राजू शेट्टींनी ठाकरेंची भेट घेतल्यानं मुरलीधर जाधव हे नाराज झालेत. राजू शेट्टींच्या उमेदवारीला मुरलीधर जाधवांनी विरोध दर्शवलाय. शेट्टी यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असल्याचं जाधव यांनी म्हटलंय.
राजू शेट्टी माणूस असा आहे की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. राजू शेट्टी हे जरी म्हणत असले मी अपक्ष राहतो, मला हे बी नको मला ते बी नको, एखादी आपली जागा सोडवायसाठी ते काही करायला तयार असतात. माझी साहेबांना विनंती आहे, हा माणूस बेभरवशाचा आहे, विश्वास ठेवण्याच्या लायकीचा माणूस नाही. माझ्यासारख्या निष्ठावंतांची या ठिकाणी इच्छा आहे की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मी लढवला पाहिजे.
तुमच्या नेत्यावर तुमचा विश्वास आहे की नाही?
हो, नक्की माझा विश्वास आहे आणि ते मला न्याय देतील. येणाऱ्या आठ दिवसामध्ये बघू आपण, न्याय नक्की देतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.